जर तू हा व्हिडिओ क्लिक केला असेल तर एक गोष्ट स्पष्ट आहे, तू गर्दीमधला साधा माणूस नाहीस. पण कठोर सत्य काय आहे माहितीये? तुझ्या सवयी मात्र अजूनही साध्याच आहेत. आज जगात एक अदृश्य आजार पसरलाय. तो शरीरावर नाही, तो मनावर हल्ला करतो. त्याचं नाव आहे मध्यमपणा. जगणं पण पूर्ण ताकदीने नाही, स्वप्न बघणं पण धाडसाने नाही, जिवंत राहणं पण खरं जगणं नाही. एक महान विचारवंत म्हणाला होता, माणसाने आयुष्य संपवण्याआधी स्वतःमध्ये दडलेली खरी ताकद पाहिली नाही तर त्यापेक्षा मोठी शोकांतिका नाही. आता स्वतःला विचार, तू आयुष्य जगतोयस की फक्त दिवस ढकलतोयस? स्टॅनफर्डचा न्यूरोसायंटिस्ट डॉक्टर अँड्र्यू ह्युबरमॅन सांगतो की इच्छाशक्ती ही भावना नाही, ती मेंदूचा एक भाग आहे आणि तो भाग फक्त तेव्हाच वाढतो जेव्हा आपण स्वतःला अस्वस्थ परिस्थितीत टाकतो.
आजची खरी समस्या. आज बहुतेक लोकांना दुखण्याची भीती नाही, त्यांना असहज वाटण्याची भीती आहे. जिथे मन अस्वस्थ होतं तिथून ते पळतात, जिथे कष्ट लागतात तिथून ते मागे फिरतात आणि हळूहळू ते आरामालाच देव बनवतात. सॉफ्ट बेड, सोशल मीडिया, मनाला काहीही न लागणारे सोपे दिवस, ते याला सुख समजतात. पण हे सुख नसतं, हे हळूहळू होणारी आत्महत्याच असते. आजचा माणूस म्हणतो, जास्त नको, इतकं पुरे आहे. पगार चालतोय, घर आहे, मोबाईल आहे, नेटफ्लिक्स आहे, मग त्रास कशाला? पण हाच प्रश्न तुझं आयुष्य आतून पोखरतो. कारण तुझ्या आत्म्याला कधीच पुरे मान्य नसतं. तिला विस्तार हवा असतो, तिला जिंकायचं असतं, तिला स्वतःच्या मर्यादा तोडायच्या असतात. पण तू तिला दररोज सांगतोस, शांत बस, जोखीम नको, आज नको, उद्या बघू. आणि एक दिवस तुझं आयुष्य सुरक्षित होतं, पण तुझं स्वप्न मरून जातं. आज लोक जास्त वेदना सहन करत नाहीत, ते जास्त डिस्ट्रॅक्शन वापरतात. दुखलं की रील्स, रिकामं वाटलं की यूट्यूब, मन तुटलं की जंक फूड. ते वेदना मिटवत नाहीत, ते वेदनांना दाबून ठेवतात. पण जे दाबलं जातं ते कधीतरी स्फोट होतं. डिप्रेशन, रिकामेपणा, आतून संपलेली भावना. इतकं पुरे आहे ही सवय तुला वाचवत नाही, ती तुला हळूहळू मारते. कारण जगणं म्हणजे फक्त श्वास घेणं नाही, जगणं म्हणजे तुझ्या क्षमतेला रोज आव्हान देणं. आणि जे लोक हे करीत नाहीत ते आयुष्यभर जिवंत राहतात, पण कधीच खरं जिवंत होत नाहीत.
मेंदूचा खरा खेळ. तुझा मेंदू तुला महान बनवण्यासाठी बनलेला नाही. हे ऐकायला कठोर वाटेल, पण हे विज्ञान आहे.
तुझा मेंदू फक्त एका गोष्टीसाठी तयार झाला आहे, तुला जिवंत ठेवण्यासाठी. आणि जिवंत ठेवणं म्हणजे सुरक्षित ठेवणं, आरामात ठेवणं, धोका टाळणं. म्हणूनच जेव्हा तू मोठं स्वप्न पाहतोस, तुझा मेंदू शांतपणे कुजबुजतो, जोखीम आहे, थांब. जेव्हा तू सकाळी लवकर उठायचा विचार करतोस, तो म्हणतो, अजून झोप, बाहेर थंडी आहे. जेव्हा तू कठीण पुस्तक उघडतोस, तो म्हणतो, नंतर वाच, आत्ता रील्स बघ. हे आळस नाही, हे बंड नाही, हे बायोलॉजी आहे. तुझ्या मेंदूचा जुना भाग, ज्याला आपण सर्व्हायव्हल ब्रेन म्हणतो, तो अजूनही गुहेत राहतोय. त्याला वाटतं बाहेर वाघ आहे, भूक लागेल, ऊर्जा वाचवली पाहिजे. म्हणून तो तुला सोप्या गोष्टीकडे ढकलतो, कठीण गोष्टींपासून ओढतो. पण इथे एक क्रूर सत्य आहे. तो मेंदू तुला सुरक्षित ठेवतो, पण तो तुला छोटं ठेवतो. तो तुला जिवंत ठेवतो, पण तो तुला महान होऊ देत नाही. आणि तू दररोज त्याचं ऐकतोस. म्हणूनच तू सुरुवात करतोस, पण पूर्ण करत नाहीस. म्हणूनच तू स्वप्न पाहतोस, पण पाठलाग करत नाहीस. तू आळशी नाहीस, तू कमकुवत नाहीस. तू फक्त तुझ्या जुन्या मेंदूचा गुलाम बनलास. आणि जोपर्यंत तू त्याच्याशी लढणार नाहीस, तो तुला नेहमीच आरामात ठेवेल आणि आरामात ठेवून हळूहळू तुझ्या आयुष्याला मारेल.
का तू आतून अस्वस्थ आहेस? कारण तू जे आहेस आणि तू जे बनू शकतोस यात प्रचंड अंतर आहे. आतून तुला माहिती आहे, मी अधिक करू शकतो, पण तू करत नाहीस. आणि मग तो आतला त्रास रील्स, फास्ट फूड, डिस्ट्रॅक्शन्समध्ये दाबला जातो. पण तो जात नाही, तो फक्त शांत होतो. खरा बदल कुठे सुरू होतो? जिथे बहुतेक लोक थांबतात, तिथेच खरी शक्ती जन्म घेते. जिथे मन म्हणतं बस आणि तू म्हणतोस अजून थोडं, तिथेच तू गर्दीपासून वेगळा होतोस.
वैज्ञानिक सत्य. तुझ्या मेंदूमध्ये एक अतिशय खास भाग असतो. तो तुझ्या बुद्धीचा नाही, तो तुझ्या स्मरणशक्तीचा नाही, तो आहे तुझ्या चिकाटीचा केंद्र. हा भाग ठरवतो तू अडचणीत थांबणार की पुढे जाणार, तू हार मानणार की उभा राहणार. आता इथे एक धक्कादायक गोष्ट ऐक. हा भाग मोटिवेशनने वाढत नाही, तो गोड शब्दांनी वाढत नाही, तो वाढतो फक्त एका गोष्टीने, जे तुला नको आहे ते केल्यावर. जेव्हा तू थंड पाण्याखाली उभा राहतोस आणि शरीर ओरडतं, नको, बाहेर ये, पण तू थांबतोस, तो भाग वाढतो. जेव्हा तू दमलेला असतोस पण तरीही एक सेट अजून करतोस, तो भाग वाढतो. जेव्हा तू डोकं दुखत असतानाही एक पान अजून वाचतोस, तो भाग वाढतो. प्रत्येक वेळी तू मनाला हरवतोस, तू मेंदूला शिकवतोस, मी मालक आहे. आणि मेंदू त्या शिकण्यावरून स्वतःला बदलतो. तो अक्षरशः नवा बनतो.
म्हणजे इच्छाशक्ती कोणाची देणगी नाही, ती सरावाने घडवलेली मसल आहे. जसं जिममध्ये वजन उचलून मसल वाढते, तसंच दुखत असतानाही काहीतरी केल्यावर तुझी इच्छाशक्ती वाढते. म्हणूनच जे लोक स्वतःला रोज थोडं त्रास देतात तेच आयुष्यात मोठे होतात. बाकी सगळे आरामात राहतात आणि आरामात कधीच महान होत नाहीत. चाळीस टक्के नियम. जेव्हा तुझं मन ओरडतं, मी संपलोय, तेव्हा तू थकलास असं नाही. तेव्हा फक्त तुझ्या मेंदूला भीती वाटते, कारण पुढचा टप्पा आरामाच्या बाहेर आहे आणि मेंदू आराम सोडायला घाबरतो. जेव्हा शरीर म्हणतं आता नाही, तेव्हा सत्य असतं आत्ता सुरुवात झाली आहे. तू तेव्हा फक्त चाळीस टक्के वापरलेला असतोस. बाकी साठ टक्के अजून आत लपलेलं असतं. तो भाग दिसत नाही, तो फील होत नाही, तो फक्त संकटात जागा होतो. बहुतेक लोक इथेच थांबतात. दमला, वेदना आली, मन कंटाळलं आणि त्यांनी स्वप्न सोडून दिलं. पण महान लोक या क्षणी विचार करत नाहीत. ते फक्त पुढचं पाऊल टाकतात. एक पान अजून, पाच मिनिटं अजून, एक सेट अजून, आणि तेवढंच त्यांना गर्दीपासून वेगळं करतं. चाळीस टक्के हा थांबायचा सिग्नल नाही, तो नवा दरवाजा आहे, जो बहुतेक लोक कधी उघडतच नाहीत. आणि जो उघडतो तोच स्वतःचं आयुष्य खरं जगतो.
आता खरी लढाई. तुला मोटिवेशन नको, तुला ओळख बदलायची आहे. मी असा आहे याऐवजी मी असाच बनणार हे ठरव. दररोज एक गोष्ट कर जी तुला नको वाटते, कारण तिथेच तू खरा मजबूत बनतोस. सत्याचा आरसा. आज रात्री आरशासमोर उभा राहा. स्वतःला गोड खोटं सांगू नकोस. सत्य सांग. मी आळशी झालोय, मी टाळाटाळ करतोय, मी स्वतःला खसवतोय. हे स्वतःला बोलणं तोडतं नाही, ते घडवतं. तीन नियम. भीती वाटली नाही तर ते स्वप्न लहान आहे. दमलोय वाटलं तर अजून पाच मिनिटे कर आणि स्वतःला बिचारा समजणं आत्ताच बंद कर.
शेवटचा विचार. आराम माणसाला हळूहळू मारतो, संघर्ष माणसाला जिवंत करतो. एक दिवस तू मागे वळून पाहशील आणि दोन माणसं दिसतील. एक जो तू बनलास, दुसरा जो तू बनू शकला असतास. त्या दोघांमध्ये अंतर असेल तर तेच नरक असेल आणि जर ते एकसारखे असतील तर तेच स्वर्ग असेल. निवड आज तुझी आहे.
आता एक गोष्ट लक्षात ठेव, मोटिवेशन तुला सुरुवात करायला मदत करतो, पण शिस्त तुला पुढे नेत असते. तू आज ऐकलं ते फक्त शब्द नाहीत, ते एक आरसा आहे. तू त्यात कोणाला पाहिलंस हे तुझ्यावर आहे. जर हा व्हिडिओ तुझ्या थोडीशी तरी आग पेटवत असेल, जर तुला आज स्वतःला बदलायची जाणीव झाली असेल, तर हा व्हिडिओ तुझ्यासारख्या आणखी एका व्यक्तीपर्यंत पोहोचव.
Like कर, कारण तू जुन्या स्वतःशी लढतोयस. Share कर, कारण कदाचित कुणीतरी अजून अंधारात अडकलेला असेल. Subscribe कर, कारण ही फक्त सुरुवात आहे. पुढे आपण मन, मेंदू आणि शिस्त यांची खरी ताकद उघड करणार आहोत. आणि कमेंटमध्ये फक्त एकच गोष्ट लिही, तुझं शहर, कारण खरे योद्धे शांत बसत नाहीत, ते आपली उपस्थिती नोंदवतात.